नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील वरुड या गावात. तर आज या ठिकाणी आपण आगळेवेगळे एक मिल्क चार्जरचा अनुभव पाहणार आहे. तर तो म्हणजे असा की मागील सतरा ते अठरा महिन्यापासून जे सतत कंटिन्यू मध्ये मिल्क चार्जर चालू आहे, तर याचा एक आपण या ठिकाणी अनुभव पाहणार आहोत. नमस्कार सर, आपला नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव निलेश प्रल्हादराव कुटे, राहणार वरुड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
अच्छा. हा. तर सर, सुरुवातीला तुम्हाला मिल्क चार्जर संदर्भातची माहिती जी आहे ते कुठून भेटली?
अं, मिल्क चार्जरची माहिती गुप्ताजीकडून भेटली आम्हाला.
अच्छा.
ते आले होते, त्यां त्यांच्याकडून आम्हाला माहिती भेटली.
हा. बरोबर.
त्यानंतर आम्ही ते बोलावले त्यांची.
हा.
पहिले पंचवीस किलोची बॅग वापरून पाहिली तर त्याचे रिझल्ट चांगले.
अच्छा. सुरुवातीलाच तुम्ही पंचवीस किलोचे.
सुरुवातीलाच पंचवीस किलोची बॅग बोलावली.
बर, मग त्याच्यामध्ये काय म्हणजे तुम्हाला?
त्याच्यामध्ये जे जनावराचं एक कात जी आहे हे सुधारली, दुधाचं प्रमाण वाढलं, फॅटचं प्रमाण वाढलं आणि त- शेण शेणखतात एकदम पवटा आला.
अच्छा. हा. बर. अच्छा.
हो, त्यामुळं दूधही वाढलं.
बर. हा हा. मिल्क मिल्क चार्जर वापरायच्या आधी काय समस्या होत्या तुमच्या एखाद्या गोट्यामध्ये जनावरांना?
गोचिळं राहत होते, गोचिळं राहत होते, जनावर दूध नव्हते देत एवढं.
हा. अच्छा.
आणि जे हे जे कात दिसून राहिली आज जनावराची, एवढी चोपडी कात चमक नव्हती.
हा, म्हणजे चमक. हा हा हा.
हो, तो जे आहे ते हा.
जी त्वचा जी आहे ती एकदम हे झाली होती.
आणि कोणचंच म्हणजे असं दवाखाना करायचं काम नाही पडत.
अच्छा अच्छा.
कोणतंच म्हणजे असं वैद्य इकडचं ॲलोपॅथिक आहे हे द्यायचं काम नाही पडत जनावर.
हा. बर, याच्या आधी म्हणजे किती दिवसाला तुम्हाला डॉक्टर कुठल्या कुठल्या याच्यासाठी लागायचं गोट्यावरती जनावरांना?
नाही, आम्हाला ज- जनावराचे महिना दोन महिन्याला ते इंजेक्शन गोचिळाचे द्यायच लागत होते आणि दूध वाढासाठी मी दुसरं चालवाच लागत होतं.
अच्छा, बरोबर. अच्छा.
हो, मिनरल मिक्सचर, तुमचं ते गॅस्ट्रो कॅल्शियम याचं चालवाच लागत होतं.
हा. अच्छा. म्हणजे तुम्ही दूध वाढवण्यासाठी मिनरल मिक्सचर असेल, कॅल्शियम असेल, तर वेगवेगळ्या प्रकारचे कंटिन्यू चालूच होते.
मिनरल मिक्सचर, हो हो, वेगवेगळ्या प्रकारचे होते. हो,
बर, मग आता ते पूर्णपणे बंद आहे.
पूर्णपणे बंद आहे.
बर, मग तुम्ही आता सांगत होते की गाभण राहायला पण खूप साऱ्या समस्या होत्या, त्या त्याच्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
हो हो, ती म्हैस जी आहे ते दोन वर्षापासून खालीच होती, तर म्हणजे खालीच होती.
अच्छा. हा.
तिला मिल्क चार्जर चालू केलं तर ते जवळपास सहा तीन तिसऱ्या चौथ्या महिन्यातच निघाली आणि आता लागली, आता तीन महिन्याची गाभण आहे ती.
हा. बर, मग
ही गाय तसंच होतं, गाईला मिल्क चार्जर चालूच होतं तर ती लवकर तिसऱ्या महिन्यातच वेतावर सोडली ती.
हा हा हा. हा. अच्छा अच्छा.
हो,
म्हणजे त्या म्हशीला तुम्ही किती वेळा डॉक्टर म्हणजे भरवले होते की समस्या?
डॉक्टर दोन तीन चार वेळ भरवली, पण ला डॉक्टर नाही, ते गर्भपिशवी खराब आहे बाबा, तिला इंजेक्शन सोडा लागते, असं सोडा लागते, हे चालू होतं त्यांचं.
अच्छा, डॉक्टर काय म्हणायचे ज्यावेळेस भरवायला यायचे? हा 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 हा
म्हणजे तीन तीनशे रुपयाचे इंजेक्शन सोडले मी तिच्यातले.
हा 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 हा.
हो हो
तुम्हाला मग ज्यावेळेस सरांनी आपल्याला हे दिलं, मिल्क चार्जरची गोणी दिली पंचवीस किलोची, तर त्यावेळेस तुम्हाला असं महाग वगैरे वाटलं नाही का?
हो हो हो.
तुम्ही जे आता कॅल्शियम वापरत होता, मिनरल मिक्सचर वापरत होता, तर त्या त्याच्या तुलनेत तुम्हाला महाग.
महाग वाटलं. <chuckles> हा, त्या तुलनेत महाग आहेच, त्या तुलनेत महाग आहे ते, पण त्याचे रिझल्ट आहे.
हा हा
त्यामुळे मग आमच्या गावातही दोघा तिघाला दिलं होतं मी दूध दूध जे आहे आमचे संकलनवाले त्यांना दिलं होतं, पण त्यांनी ते बंद करून टाकलं.
हा हा अच्छा अच्छा.
त्यांचं म्हणणं पडलं की आपला हा परवडत नाही बा.
म्हणजे हे महाग आहे असं वाटलं तुम्हाला, पण ज्यावेळेस तुम्ही याचे रिझल्ट पाहिले तर त्या संदर्भात काय वाटलं?
जे हा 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 रिझल्ट हा त्या संदर्भात चांगलं वाटलं. तर घरी तूप जास्त वाढलं, तुपाचं प्रमाण वाढलं आणि टेस्ट जी आहे दुधाची टेस्ट ही बदलली.
अच्छा अच्छा. म्हणजे अच्छा, ज्यावेळेस दूध तुम्ही हे कर हा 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 बर.
जे आता तुम्ही जर दुसरं दूध घेसाल तर त्याचा वास येते, खराब लागते खायला ते.
हा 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 म्हणजे
पण हे दूध जर तुम्ही घेसाल तर हे दूध प्यायसाठी कोणी जरी पिलं तरी म्हणून का दूध कशाचं आहे बा काय आहे विचार नसतं
म्हणजे ज्या गाईला मिल्क चार्जर चालू आहे तर त्या गाईच्या दुधाचा वास येणार नाही.
त्या गाईचा. नाही नाही वास येणार नाही, म्हशीच्या नाही गाईच्या नाही कोणाच्या दूध वास येणार नाही.
बरोबर. अच्छा, त्याचा चव पण बदलून जाईल.
हो, चव बदलून जाते.
आणि आणि एक तुम्ही आणखीन एक अनुभव सांगत होता की जे दुधावरती गरम केल्यानंतर साई येते, तर त्याबद्दलच काय म्हणत होता?
हो हो त्या साय येते आणि तूप चांगलं निघते.
अच्छा अच्छा.
तुपाचा सेंट बदलते पूर्ण. जो नैसर्गिक सेंट आहे पहिला तो जुना सेंट भेटते आपल्याला त्याच्यातून.
बरोबर आहे. हा हा हा. अच्छा अच्छा.
हे जे आज जो जी मार्केटमध्ये येते तूप, पण ते सेंट टाकून येते त्याचं.
हा हा हा
बरोबर.
पण
हा हा हा.
हा नॅचरल येतो.
हे जे आहे नॅचरल येते, हा नॅचरलच तसं येऊन जाते.
अच्छा. बर.
हा, आणि दुधाची साळ चांगली एका इंचापर्यंत येते
आणि दुधाची साळ किती असते?
आता ते
चांगली.
एका इंच.
हा हा हा
साईचं जे सांगता तुम्ही, याच्या आधी पण दुधावरती साय तुम्ही पाहिली होती मिल्क चार्जर चालू करायच्या आधी, त्या साईचा आणि या साईमध्ये काय?
हा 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 नाही, याचा दुप्पट फरक आहे, फरक आहे दुप्पट.
अच्छा. आता एकंदरीत जे गोट्याचं व्यवस्थापन तुम्ही पाहत होते,
हो हो
हम्म.
तर काय वाटतंय तुम्हाला जे मिल्क चार्जर चालू केले?
ते जे त्यांचे जे मिल्क चार्जरचे रिझल्ट आहे हे म्हणजे बरेच वेळा आम्ही असं नोटीस केलं की आणि आम्ही ते बरेचसे चार्जर वापरले, आपलं बूस्टर वापरले, कॅल्शियम वापरले, आला बऱ्याच डॉक्टरनी हे घ्या ते घ्या केलं, पण त्याचे काही रिझल्टच नव्हते.
हा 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 बरोबर आहे. बरेचसे कॅल्शियम मिनरल मिक्सचर वगैरे वापरतात. हम्म. हा
जेव्हा मिल्क चार्जर आलं आणि त्याचे जे देऊन बघितलं होतं ते जडीबुटीसारखंच, पण त्याचा रिझल्ट खूप चांगला वाटला.
हा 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 बघा, आता एकंदरीत जे शेणाचा सेंट येत होता, वास येत होता माश्या, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगताल तुम्ही, आता काय वाटतंय?
हो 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 नाही माश्या
आता आता तसे काहीच नाही. आता म्हणजे जे पावटा येते शेणाचा, नंतर अं, म्हणजे फरक आला खूप.
हा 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 हा
आणि माशा वगैरे बसत होते, आता तसं काहीच सीन नाही आहे, गोचिडं पण नाही आणि बरेच चांगले रिझल्ट आले.
बरोबर. हा, हा.
आता गोचिड तुम्ही पाहूनच राहाल ना, मी आता औषधच नाही देऊन राहिलो कोणतंच.
बरोबर आहे आता.
तर गोचिड कोण्या जनावरावर हो.
नाही तर आमच्या कुठं गोचिडाचं औषधच ठेवून राहत होतो.
बर.
आणि कुत्रीला पण चालू केला आहे मी. हो, कुत्री हो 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 कुत्री चांगली आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही कुत्र्याला पण चालू केलंय. बर, बरोबर. हा हा हा. कुत्र्याला काय समस्या होती?
नाही, कुत्र्याला काही समस्या नव्हती, पिल्लूच होतं, पण ते सजेशन त्यांना पाहिलं युट्यूबवर तर कुत्र्याला चालते बा, तर ते देऊन पाळतो थोडं.
अच्छा अच्छा. हा बर बर बर.
रिझल्ट चांगले आले.
हा
चांगले रिझल्ट.
आणि ते जे लहान तो कारवड वगैरे असते त्यांना पण आम्ही दिलं तर ते पहिले अलग खात नव्हते.
हा हा
आता ते मिल्क चार्जर वगैरे थोडं थोडं चालू केलं तर मग त्यांनी पण कात बदलून दिली पूर्ण.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
हो.
म्हणजे त्यांचे जे अं, जे लहान होते तीन महिन्याचे, हा, जे चारा वगैरे खाताय, तर त्यांची वाढ होत होत नाही.
हा, तीन महिन्यांचे ते वाढ चांगली झाली, खूप चांगली झाली.
अच्छा, बर.
हो.
म्हणजे त्यांचा आधी असं पोट फुगल्यासारखं दिसायचं.
खूप. हा, आणि ते म्हणजे असे खात नव्हते, गोचिडाचाच खूप प्रॉब्लेम होता त्यांच्यावर. तर आता असं काही नाही आहे.
अच्छा, म्हणजे गोचरे जास्त असल्यामुळे तब्येत सुधारत नाही.
तब्येत सुद्धा
हा, तब्येत नव्हती सुधरत.
अच्छा अच्छा. मग
नाही, महाग नाही म्हणू शकत.
ते दुसऱ्या गाईचा अनुभव सांगत होते, तब्येत होत नव्हती तिची.
ते यायच यायची तब्येत नव्हती होत, एकदम अशी हरकुळली होती आणि दूध नव्हती देत ती, दूधही कमी देत होती.
ठीक आहे.
आज दूधही वाढलं तिचं आणि जणून आता एक महिना झाला तिला बरोबर, तर एक महिन्यात तिची तब्येतही चांगली आहे, पद्धतशीर काम आहे तिचं.
हा हा बर. हा हा.
नाही तर खूप गोचिड आणि तेच राहत तिच्यावर.
तिचं वासरू कुठलं आहे?
ते वासरू तिथंच आहे बांधून आहे ते
ओके, ते
कारवड आहे.
लहान.
वासरू आहे कारवड.
हो, खारवड.
त्याची कशी तब्येत वगैरे?
त्याची तब्येत चांगली आहे, वासराची तब्येत एक महिन्याच्या मनाने चांगला आहे, एक महिना झाला जणून तिला.
एका महिन्याचा वासरू.
हो.
ओके. ओके. तुम्ही आता जवळपास किती किलो मिल्क चार्जर खवरले?
आतापर्यंत दोन क्विंटल.
अच्छा.
दोन क्विंटल.
हो, दोन क्विंटल.
दोन क्विंटलच्या वर.
वर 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 पण माझ्याकडं काहीच नव्हत्या, ह्या यांनाच आणल्या काही. पहिलं म्हशीच होत्या आपल्याकडं, म्हशीच दहा बारा लिटर दूध जाय, पण ते त्यांनाच गाई आणल्या, गाईनं त्याचाच त्यांना सुरू केल्या गाईपासून, म्हणून दूध वाढलं.
अच्छा. हा. अच्छा, हा. बरोबर. हा हा.
हो.
बरं, आता दूध व्यवसाय कसा आहे तुमचा? नफ्यात आहे की तोट्यात?
दूध व्यवसाय नफ्यात आहे, नफा भेटला पाहिजे.
तुमच्या आता गोठ्यात डॉक्टर येतो का?
नाही, डॉक्टर नाही, आता बंद आहे डॉक्टर, फक्त बस पाहणीसाठी तो आला तर.
कशासाठी येतो फक्त?
आला फक्त भरवण्यासाठी.
बस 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 बस.
हा.
तुमच्या दवाखान्यात नाही कुठला?
नाही, दवाखाना नाही, दवा
पूर्णपणे नॅचरल.
कसले प्रकार.
काहीच नाही, काहीच नाही.
शेण कसं पडतंय?
शेणही चांगलं पडत आहे.
वास येणार?
नाही नाही, वासही नाही शेणाचा.
आणि तूप घरी काढता का तुम्ही?
हो, दुख तूप घरी काढतो, पण घरच्या पुरतच काढतो आम्ही, <laughs> विक्रीसाठी नाही, कारण आठशे रुपयांना परवडतच नाही विकायला.
अच्छा.
बरोबर.
मग काय घरी खायचं मोकळं व्हायचं.
बर.
आणि दुधाची साय कशी?
साय चांगली येते, एक इंचाची साय येते. हो, एक इंचाची साय.
एक इंचाची.
सुरुवातीला यांनी ज्यावेळेस तुम्हाला माहिती दिली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं की खरं वापरलं पाहिजे?
हो हो. नाही नाही, मी एक महिनाभर त्यांच्या गोष्टी लक्षच नाही
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे महिनाभर तुम्ही टाळलेच गोष्टी.
दिलं. <laughs> महिनाभर टाळलंच गोष्टी. ते एका महिन्याच्या नंतर मग मी ते जवाई आले ते आमचे खानापूरवाले, त्यांनी सांगितलं का वापरून पहा, म्हणून मग लगेच इथूनच फोन केलता.
हा हा हा. अच्छा.
मग यांच्या पंचवीस किलोची बॅग बोलावली.
हा.
तुम्ही आता युवा दूध उत्पादक आहात, बरोबर? आता नवीन जी पिढी दूध उत्पादनामध्ये येणार त्यांना काय संदेश द्याल?
हो हो. त्यांना एकच म्हणत आहे की आणि म्हणजे स्टार्टिंग मध्ये कमी पासून सुरुवात करायची, म्हणजे एक गाय एक म्हैस घेतली तरी
हा.
बरोबर.
चालेल, कारण की आपल्याला माहित नसते ना. तर नंतर जर आपण म्हणजे त्याच्यात जर आपल्याला चांगलं हे होत असेल तर मग वाढवू आपण.
बरोबर
हा.
आणि जे एच सी टी वैदिक आहे हे खूप चांगला प्रोडक्ट आहे. हा मिल्क चार्जर, याचे रिझल्ट खूप चांगले आले आम्हाला.
हा. हा.
हे यूज करून पण बघावं त्यांनी.
बरोबर.
आणि असं वाटेल की गड्या हे स्टार्टिंगला की नाही नॉर्मल गोष्ट आहे, खूप महाग पडते, रिझल्ट खूप चांगले आहे.
हा हा हा.
हे ढोर पण गरीब राहते, मारणार पण नाही असं, म्हणजे हा शांत होते.
हा, म्हणजे एकदम शांत होऊन जाते म्हणजे.
सेन्स सेन्स येतो.
सेन्सर.
हा.
हा सेन्स होतो त्यांना, ऐकेल. आणि जर तुम्ही जर त्यांना जर दिले मिल्क चार्जर काही दिवस तर खूप म्हणजे फरकच येऊन जाईल, त्यांना दिसूनच जाईल ते.
फ्रेश राहील,
अच्छा.
हा हो.
एकदम हेल्दी राहील.
हो.
नाही. आणि त्यांचे जर लहान वासरांना कारोडांना दिले, दोन वर्षातच कारोड बनून जाते त्यांची.
हो, जबरदस्त.
अच्छा.
म्हणजे ती वायाला तयार होऊन
वा
हा, दोन वर्षातच
जाते दोन वर्ष
म्हणजे घरीच गाय तयार होईल लगेच.
घरीच गाय तयार होईल हो दोन वर्षांमध्ये.
दोन वर्षामध्ये गाय तयार.
हा
ओ.
म्हणजे समस्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांना योग्य मार्गदर्शन
हा हा
योग्य मार्ग.
केलं तर यशस्वी दूध व्यवसाय होऊ शकतो.
हा होऊ शकतो पूर्ण. आणि केलं तर म्हणजे चांगलंच आहे, असं काही प्रॉब्लेम नाही, फक्त करावं लागते मग याच्यात मेहनत.
अच्छा.
काय ते
हा हा.
आता किती गाई आहे तुमच्याकडे स्वतःकडे?
आता सध्या तर चार गाई आहे आणि तीन म्हशी आहे.
बर.
बरोबर.
हो, तर सर्व चांगलं आहे. आधी खूप होते, आधी अकरा म्हशी होते आमच्याजवळ,
हा,
हा हा हा.
ते सर्व विकले आम्ही त्यातल्या काही काही, कारण की ते म्हणजे दूध कमी होत होतं
हम्म.
तेव्हा मिल्क चार्जर नव्हता तुमच्याकडे
आणि तेव्हा मिल्क चार्जर काही माहितीच नव्हतं आम्हाला.
नाही नाही.
अच्छा अच्छा.
तर मग दोन गाई आणल्या स्टार्टिंगला, नंतर मग असं असं करत करत वाढवत गेलो आम्ही.
हा.
तर मग दुधात पण चांगला प्रॉफिट झाला.
बरोबर.
नंतर मग मिल्क चार्जर आम्हाला माहीत पडली.
हो, मिल्क चार्जरने गायांचं आरोग्य
मग
सुरुवातीपासून.
सुधारलं आणि हा हा.
तर बघायचं कामच नव्हतं, कारण की आम्हाला बाकीचा डोस द्यायचा काम नाही पडलं. आणि आमच्या गोट्यामध्ये तिथं गुचिड्याच्या बॉटला किंवा डॉक्टरला बोलावून ते लागावं लावावंच लागे.
हा म्हणजे हा हा हा.
हा.
<laughs>
बरेच असे जनावर पण मेले.
अच्छा.
अरे बापरे,
हा.
हो, ते गुचिडांमुळे गुचिडांमुळे
गोचडांमुळे.
गोचिडामुळे गोचिडा
गोचिडांमुळे
हो वाचलेच नाही, कारण की तिकडे जमतच नव्हतं.
बच्चे तर वाचलेच नाही, तर बच्चे बरेच मेले.
आता तिकडे आमचं ते लहान कारोड वगैरे राहते तर काहीच नाही, आता गुचिडा पण नाही त्यांच्या अंगावर,
काहीच नाही, गोठ्यात गोचिडच गायब झाले.
अच्छा.
गायब झाले गायब.
नाही गायबच झाले. हो,
मिल्क चार्जर आता किती ग्राम देताय तुम्ही
आता आमचं पन्नास सत्तर ग्रॅम चालू आहे एका टाइमला.
एका टायमिंगला?
हो
आणि दादा एक विशेष म्हणजे आपण जे तुमची गव्हाण पाहतो एकदम स्वच्छ आहे.
हो हो
स्वच्छ
चारा टाकल्यानंतर लगेच जनावर ते कसं काय चारा खातात की कसं
नाही
नाही खातात ना?
सोडतात,
खातात, नाही चारा खातात आणि असं साफ करून टाकतील
नाही नाही नाही
अच्छा अच्छा
म्हणजे
हा पूर्ण
म्हणजे
पूर्णतः शंभर टक्के.
पूर्ण शंभर टक्के सर.
पूर्ण सा शंभर टक्के.
आणि मिल्क चार्जर द्यायच्या अगोदर असं करायचं
असं नाही मग तर गव्हाणी टोपलेच नाव लागत होते आम्हाला.
नाही
अरे बाप,
हा
हो
वेस्ट खूप होत असा.
म्हणजे जेही आहे ते सगळं,
हा, सगळं आता पचन होते त्यांचं.
सगळं
आणि जे आपण चारा देतो ते द्यायचं प्रमाण कमी आहे की पहिल्या पण पहिल्यापेक्षा कमी आहे, पण ते
हम्म नाही कमी आहे, कमी आहे, कमी आहे, कमी आहे,
कमी.
पूर्ण शंभर टक्के खातात.
पूर्ण शंभर टक्के पचन आहे आणि खूप चांगला आहे.
आणि दूध दुधाचं प्रोडक्शन जास्त आहे,
म्हणजे त्यांचं ते बगुल करत आहे ना ढोरं, तर त्यामुळे ते हे होत आहे,
हा हा. अच्छा.
म्हणजे त्याची पचन पचन संस्था सुधारली त्याची.
पचनक्रिया चांगली होत आहे. हो हो सुधारली. आणि आधी तसं नव्हतं, भरपूर द्यायचो, हिरवं पण वसायचं खूप.
म्हणजे याच्या आधी तुम्ही चारा पण भरपूर द्यायचे. बरोबर.
तर आता हिरवं नसून पण दूध चांगलं चालू आहे.
हा हा. हा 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 हा.
हो,
मग ते हा.
हिरवं नाही आता, एक टाइम मध्ये हिरवं थोडंफार देतो आम्ही आणि हिरवं कमी आहे, पण कोरडाच चारा जास्त आहे आणि ते सोयाबीनचं कुटारच आहे,
हा. हा.
सोयाबीनचं कुटार
सोयाबीनच्या
तरी
हा
कुटारवर पाच चांगला आहे
तरी दूध चांगलं आहे, तरी दूध चांगलं आहे, हो तरी दूध चांगलं
तरी दूध चांगला आहे.
ओके ओके. एकंदरीत तुम्ही तुमच्या या गावातल्या शेतकऱ्याला असतील किंवा तालुक्याच्या ठिकाणच्या शेतकऱ्याला,
विदर्भ विदर्भाच्या शेतकऱ्यांना.
आहे. हो हो विदर्भा क्षेत्र हेच सांगतो मी का तुम्ही मेहनत करा, थोडंसं ते देऊन पहा, पहिले ट्रायल घेऊन पहा, एकाच जनावराला देऊन पहा, पूर्ण दिल्यापेक्षा पाच किलोच बोलावा, आणि नंतर मग एक दोन महिन्यात तुम्हाला रिझल्ट ऑटोमॅटिक येते.
हा विदर्भ भागाच्या शेत हा. अच्छा. हा.
तुम्ही सुधरू शकता का, तुम्ही समजू शकता का हे आपल्याला चालवणं फायद्याचं आहे का.
अच्छा.
मला जर रिझल्ट नसते तर तुम्ही माझ्यापर्यंत आले नसते, मी बंद करून मोकळा झालो असतो.
हा. हो हो बरोबर.
माझ्या बरोबर मी तीन शेतकऱ्याला दिलं होतं इच्छेच, आता येऊन गेले ते, पण त्यांनी बंद करून टाकलं, दोन दोन
बरोबर बरोबर
अच्छा.
पाच पाच किलो टाकलं, ते बा आम्हाला रिझल्ट नाही, हे नाही ते नाही, म्हणून तुम्ही बंद करा बा. पण माझं सतत चालू आहे, ज- चालूच आहे. हो, चांगले आहे रिझल्ट.
प्रोडक्टचे रिझल्ट खूप चांगले आहे. असं काही नाही की म्हणजे की असं दुसऱ्या प्रोडक्ट नाही.
नाही नाही दुसऱ्या प्रोडक्ट
आणि एक म्हणजे म्हणजे आयुर्वेदिक मध्ये येते, ते खूप चांगला प्रोडक्ट आहे, ते महत्वाचं आहे.
हो,
म्हणजे जनावरांना पण काही हे होत नाही आणि आम्ही खूप दिले
बरोबर. म्हणजे कसल्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही.
साईड इफेक्ट.
नाही, साईड इफेक्ट काहीच नाही.
हा.
असं आपण अरे आम्ही पण खाऊन बघितलं आहे ते, असं काही नाही.
अरे बापरे, काय सांगताय?
हो, म्हणजे थोडंफार असं टेस्ट केली ना तर अशी तांबूस तांबूस लागते, चांगलं आहे, असं काही नाही आहे.
हा हा
म्हणजे आयुर्वेदिक म्हटलं काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
बरं, चालेल चालेल, काय हरकत नाही. तुम्हाला मार्गदर्शन कोण करतो?
सरांनी पण खूप मदत केली.
सर, आपला नाव व पत्ता सांगा.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. अं, माझा mobile number triple seven five zero six three four five six.
धन्यवाद.